महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणलं तर शिंदे साहेबच बरे आहेत.
शिंदे साहेबाचं बरं, त्यानंतर devendrafadnavis.
त्यांच्यानंतर एखादे देव devendrafadnavis.
पण
काय आघाडी, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, पण हवा तर सध्या विद्यमान आमदाराची म्हणतायत लोक.
नाही बुवा, काही भेटा नाही ना.
हां बाबा,
हां.
कुणाचं सांगा हो, आमदार कोण की आमदार तर केळगावला येऊन अं, निवडणुकीच्या वक्ताला येतोय, पुन्हा काय?
हां हम्म, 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 हम्म.
हा
म्हणजे आमदार आत्ता आले नाहीत का तुमच्या गावात?
हा नाही बाबा.
नाही आले गावात.
हां हां
आता पदयात्रा झाली वाटतं, ते तेव्हा भेट नाही का?
काय की बाबा, हा कोणचे?
हां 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 हां.
हा, हे काही रोड बघा की फोटो काढून.
आपण आहोत ते निलंगा तालुक्यातील म्हणजे निलंगा विधानसभा मतदारसंघातील केळगाव या ठिकाणी. इथे काही मंडळी बसलेत.
हां.
काय सांगाल बाबा, निवडणुकाच्या आता रणधुमाळी सुरू झाली आहे, पदयात्रा असतील, कोणी ते जनसन्मान यात्रा काढतंय, काय वाटतंय सध्याचं चित्र कसं आहे विधानसभा मतदारसंघातलं?
नाही, चा चांगलं वाटतं आहे.
चांगला. काय नाव तुमचं? नाव काय?
नामदेव हिरामण राठोड.
काय तुमच्याकडल्या आमदारांनी, विद्यमान आमदारांनी काय गावचा विकास केला आहे किंवा त्यांची कशी हवा आहे विधानसभा मतदारसंघात?
चांगले हवा आहे.
चांगली हवा आहे. काय वाटतंय म्हणजे विधानसभेमध्ये आता चित्र कसं असणार आहे का एकंदरीत?
चांगलं असणार आहे ना.
चांगलं असणार आहे. बरं, आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, ह्याचा प जी इफेक्ट आहे तो सगळ्या विधानसभेवर होणार आहे का?
होईल ना.
होईल का? वैयक्तिक तुमच्या घरात कुणाला मिळाले लाडक्या बहिणीचे पैसे?
एकाला मिळाले.
एकाला मिळाले, बाकीच्यांना?
नाही.
बाकीच्यांना नाही.
हां.
अजून आपण काही जण आहेत त्यांच्याकडनं त्यांची चर्चा करणार आहोत. काय नाव काय आपलं?
आडे बालाजी.
आडे बालाजी. काय वाटतंय सध्या विधानसभेची ही रणधुमाळी सुरू आहे आणि सगळीकडे आता प्रचार सुरू झाला आहे. आचारसंहिता तर लांब आहे, आणखी दोन ते तीन महिन्यावरती निवडणुका आहेत, तरी देखील प्रचार हा जोरात सुरू झाला आहे. कसं चित्र आहे आपल्या निलंगा विधानसभा?
चा चांगलं आहे, चांगलं आहे.
कोणाची हवा आहे सध्या?
संभाजीरावची हवा आहे सध्या.
संभाजी हवा.
हां,
काय एकंदरीत कशामुळे हवा आहे?
चांगलं काम करल्यामुळे चांगली हवा आहे त्यांची. हां हां,
काम करायला म्हणून नक्कीच हवा आहे का?
नक्की नक्की नक्की, हां नक्की हां.
नक्की हवा आहे. आपल्यासोबत अजून काय आहेत? बाबा तुमचं तुमचं नाव तरी सांगा.
चांगलं आहे. परमेश्वर व्यंकट काळे.
काय वाटतंय सध्या?
सध्या वातावरण संभाजीरावचं आहे, संभाजी भैयाचं आहे.
हा, संभाजीबायाचं. कोण होईल वाटतंय आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणलं तर शिंदे साहेबच बरे आहेत.
शिंदे साहेबाचं बरं, त्यानंतर devendrafadnavis.
त्यांच्यानंतर एखादे देव devendrafadnavis.
पण आता पृथ्वीराज चव्हाण असतील, परत नाना पटोले असतील, अजित पवार असतील, ह्यांचं नाव येईल की आता
नाही काय सध्या त्यांचं तेवढं सध्या नाही अजून.
त्यांच्या
अजून पाच पंचवार्षिक पडले, पंच पंचवार्षिक
पुढच्या पंचवार्षिकमध्ये? असं आता मला सांगा की ज्यावेळेस शिवसेनाचे दोन भाग झाले, परत राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, ह्याच्यामुळं काय महाराष्ट्राच्या राजकारणावर फरक पडणार आहे का?
थोडंफार बदल होणार आहे थोडंफार, पण बी जे पीचं सरकार येणार आहे शंभर टक्के.
बी जे पीचं सरकार येणार. लाडक्या बहिणीचा फायदा फायदा होईल.
हां, फायदा भरपूर.
बाबा तुमचं नाव काय? नाव नाव सांगा तुमचं.
जहांगीर.
जहांगीर.
हां.
सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, जिकडे तिकडे प्रचार सुरू झाला आहे, जनधन पदयात्रा असेल, सभा असेल, घर भेटी भेटी असतील, सगळं सुरू झालं. कसं असलं ना क्षेत्र विधान तुमच्या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं?
काय आघाडी, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, पण हवा तर सध्या विद्यमान आमदाराची म्हणतायत लोक.
नाही बुवा, काही भेटा नाही ना.
हां, म्हणजे संभाजी पाटील निलंगेकरांनी काम केलंय का नाही तुमच्याकडलं काय?
हां. नाही.
नाही, पण आता तर सगळेच म्हणतात जवळपास की संभाजी पाटील निलंगेकरांची हवा आहे म्हणून सध्या.
ते का असेल असेल त्यांच्या मते त्यांच्या असेल.
हम्म, हम्म, हम्म. पण नाही, विकास काम नाही.
नाही.
हां, अजून आपल्यासोबत काही जण आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत एक तरुण आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. काय वाटतंय सध्या विधानसभाचे निवडणुका आता तोंडावरती आल्या दोन महिन्यावरती, कशा असणाऱ्या निवडणूक आणि तुमच्या निलंगा विधानसभा मतदारसंघात हवा कोणाची?
अ, निलंगा तालुक्यामध्ये आता सध्या तर संभाजी पाटलाची हवा हवा आहे, म्हणजे भाजपचं सध्या चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म,
काँग्रेस अजून काही प्रचार वगैरे झाला नाही चालू, तर भाजप
हम्म, हम्म. इच्छुकांची नावं भरपूर आहेत.
हां भरपूर आहेत.
हम्म,
तर संभाजी पाटलाचं थोडं आहे ते.
हवा आहे.
हं.
काय वाटतंय सध्या संभाजी पाटील यांच्यावरती लोकसभात देखील लोक नाराज होते, त्याचा वचपा कुठंतरी आता विधानसभेत निघणार आहे का?
नाही नाही, अं, संभाजी पाटलाचंच आहे ते आणि जरूर निघेल, म्हणजे फरक फरक पडेल इथे.
हम्म, हम्म.
म्हणजे लाडकी बहीण वगैरे त्याने बरेच काही असं कामं केलेत ना, शेतकऱ्यासाठी घरकुलं मंजूर करून दिले, बरेच कामं झालेत बी जे पी सरकारमध्ये.
फरक पडेल. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर बी जे सरकार बेहतर राहील सर.
हम्म, हम्म, हम्म. लाडक्या बहिणीचा काय फायदा होईल?
लाडका बहीणला मदत झाली गोरगरिबाला थोडीफार सरकार शासनाकडून, तर चालू राहील ते बरं होईल, कायमचं चालू राहील तर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण ती लाडका भाऊ बी आला की त्याचा काय, त्याचा फायदा झाला गावातल्या कुणाला?
नाही नाही, कुणाला नाही झाला अजून भाव, काही नाही झाला पुन्हा नंतर.
हां, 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 हां. हम्म, हम्म, हम्म. बरं, एक तुम्ही तरुण दिसताय, रोजगार आता कसं असतंय की विद्यमान आमदार असतील किंवा कुठली सरकार असेल, सत्ता असेल, की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की बेरोजगारीचा, की बेरोजगारी खूप वाढली आहे आणि कुठलं सरकार जर याला तर बेरोजगारी होते तोडगा काढत नाही, त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, रोजगार तर भेटायला पाहिजे तरुणांना रोजगार. आता बरेच शिक्षणापासून वंचित आहेत, शिक्षणाला शिष्यवृत्तीचे बरेच जोर गरीब गोरगरिबाची लेकरं शिकत आहेत, तर शासनाने ते सोय करावे, ते म्हणणं आहे आमचं तेवढं.
हम्म, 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 हम्म. तुमचं का सध्या दुसरा एक धगधगता मुद्दा आपल्या जो महाराष्ट्रामध्ये आहे म- मराठा आरक्षणाचा. या मराठा आरक्षणाचा जसं लोकसभेला त्याचा प्रभाव पडला आणि महायुतीच्या बऱ्याचशा सीट ज्या त्यांना गमवाव्या लागल्या, आता विधानसभेत देखील मराठा आरक्षणाचा इफेक्ट पडणार आहे का?
नाही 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 पडणार तो, नाही पडणार, जसा आहे तसा चालणार.
नाही पडणार. हम्म, हम्म. आहे तसं.
हां, मराठा आरक्षणचं काही पडणार नाही.
तुमचं नाव बाबा?
नाही, इकडे इकडे इकडे.
काय होतंय की आपण या प्रत्येक विधानसभेतल्या म्हणजे निलंगा विधानसभेतल्या प्रत्येक गावामध्ये आपण काही जणांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या प्रतिक्रिया ह्या बोलक्या असतात.
भले ते दोन गोष्टी बोलत असतील किंवा नाही बोलत असतील तरीसुद्धा ही जी ग्राउंड लेवलची परिस्थिती आम्ही तुम्हाला आमच्या या संपूर्ण लातूरकरांचा कोल म्हणजे सहाही विधानसभा मतदारसंघातील लातूरकरांचा कोल मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर सध्या या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी हवा कुणाची आहे, चर्चा कुणाची आहे, राजकारण कसं फिरणार आहे किंवा कोणता आमदार होणार, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवण्याचाही प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अजून काही मंडळी आहेत तिथं. बाबा, तुमचं नाव काय?
महादेव लोबा राठोड.
काय काम करता आपण?
शेती.
शेती करता. कसं असणार आहे आता विधानसभा?
विधानसभा हवा तर संभाजी पाटलाची निलंगा विधानसभेमध्ये.
संभाजी पाटला निलंगा. बरं, आता बऱ्याच इच्छुकांचे नाव यायलेत, अशोकरावांचं नाव यायलंय, भातांबरेंचं नाव यायला लागलंय.
आता आम्हाला राशन फुकट मिळाले, अजून पाच वर्ष आहे राशन.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अजून आम्हाला ह्याचे पैसे मिळाले, मोदीचे पैसे दोन दोन हजार शेतकऱ्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
भरपूर योजना केल्या त्यांनी.
बरोबर आहे.
घरकुल दिले रोजगारासाठी. आमचे घरकुल आल्या तंड्यात सतरा अठरा.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. मग त्याच्यामुळं हवा संभाजीराव पाटलाचे.
संभाजीराव पाटलाचे गोरगरिबासाठी त्यांनी काम करू त्यांनी.
आता एक जण कोणीतरी म्हणले की काय त्यांचं काम नाही झालं, विकास नाही झाला.
ते एकच जण बोलतो कसं हवा पाचवी बोटं सारखं राहत नाही, कोणाचं कोणाकडे राहते हवा कोणाकडे.
हम्म, हम्म.
पण सध्या तर शंभर टक्के विधानसभा निलंगा.
हम्म, हम्म. बरं, मला एक बाबा, आता तुम्ही शेतकरी आहेत म्हणून सांगितले, तर शेतकऱ्याचा असा विषय झाला की महायुती सरकारनं शेतकऱ्याला काय दिलं नाही असं एक अशी चर्चा आहे. सोयाबीनला जी भाव होता ती ठेवला नाही.
सोयाबीनला भाव का सध्या पाच हजार चालूच आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. शेतकरी नाराज आहे असे चित्र आहे ना महायुतीवर.
नाराज आहेत शेतकरी, म्हणजे असे रोजगारासाठी ह्याच्यासाठी पैसे हे जे मिळाले आहेत ना,
हां. हम्म, हम्म, हम्म. बरं, महाराष्ट्रात दुसरा अजून एक मुद्दा आहे की लाडकी बहीण योजना आली, तर आता जी सध्या खूप फॉर्ममध्ये चालू आहे लाडकी बहीण, त्याचा काय फायदा होणार आहे?
फायदा तर त्या बायाचा आहे ना फायदा.
हां.
हां, भरपूर पैसे मिळाले त्यांच्या लाडक्या बहिणी.
हम्म, हम्म. पैसे मिळाले. हां हां.
हां,
पर दीड दीड हजार रुपये देऊन त्याचा काय विधानसभेवर फरक परिणाम होणार आहे का?
तेवढंच काय त्यांचं घरपंचार भागतात ना रोजगारासाठी, <laughs> तेवढेच आधार सणासुद्धा मिळाले तीच.
हां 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 हां. आधार होईल. बरं, आता महाराष्ट्रामध्ये बाबा असं एक झालं आहे, पृथ्वीराज चव्हाण असेल, अजित पवार असेल, उद्धव ठाकरे असतील, eknathshinde असतील, devendrafadnavis असतील, कोण मुख्यमंत्री होईल असं म्हणजे व्हावं वाटते तुम्हाला?
devendrafadnavis हो.
devendrafadnavis व्हावं.
भ्रष्टाचार बंद झाला ना.
हां, devendrafadnaviसांमुळे भ्रष्टाचार म्हणून.
हां, भ्रष्टाचार कमी झालं.
हम्म, हम्म, हम्म.
कुठं आम्ही पहिलं त्या काँग्रेसच्या काळात आम्ही पैसे खात होते सगळे, कुठं दहा वीस रुपये दिले तरच काम करणार आमचे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता कुठं क पैसे एक रुपया लागणार.
एक रुपया लागणार नाही. नक्कीच काँग्रेसच्या सरकारमध्ये पैसे खात होते, आत्ताच्या महायुतीच्या सरकारमध्ये भ्रष्टाचार कमी झाला असं यांचं म्हणणं आहे. आपण अजून काही जणांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा एक तरुण आहे आपल्यासोबत. तुझं नाव काय बा?
अनिरुद्ध जाधव.
काय वाटतंय, काय सध्या तुझ्या विधानसभा कितवीला आहे तू आता शाळेत?
बारावी चालू आहे आपली.
बारावी चालू आहे, म्हणजे आत्ता आत्ता नवीन मतदान आलंय, मतदान आलंय का?
आले, हां, मतदान आले.
म्हणजे आता केलंय का आता करायचंय?
करायचे.
करायचंय. काय वाटतंय सध्या विधानसभा मतदारसंघामध्ये तरुण आहेस, कशा?
निलंग्यामध्ये निलंग्यामध्ये तर संभाजीराव पाटीलच आहेत सध्या.
संभाजीराव पाटील आहेत.
हम्म.
बरं, ते लाडका भाऊ योजना बी आली होती, त्याचा काय फायदा होईल वाटतंय का?
फायदा शंभर टक्के आहे, कारण बी जे पी सरकार ही शब्द आतापर्यंत चुकीचा टाकलाही नाही आणि याच्यापुढे टाकणारही नाही.
हम्म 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 हम्म
काँग्रेसचा भरपूर परिस्थिती लोकाला, काँग्रेसचे लोक भरपूरही केले की फेक आहे ही सर्व, पण जेवढे बी बी जे पीचे लोक आहेत ते आतापर्यंत जेवढे बी लाडकी बहिणाचं जे आहेत ते सर्व शंभर टक्के खरंच झालेलं आहे आतापर्यंत.
हम्म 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 शंभर. म्हणजे आता या तरुणाच्या आयडॉल तर राहुल गांधी आवडत नाहीत का?
राहुल गांधी आवडत नाही.
आवडत नाहीत का? आता तरुणाच्या आयडॉल आहेत किती तरी.
नाही नाही, फक्त आपण सरकार जे आपल्यासाठी सरकार आहेत, लाडकी बहीण योजना काढले दीड हजार, लाडका भाऊ काढले, अ, कामगार रोजगार काढले, अ, घ घरकुल मंजूर करून दिले, सर्व बी जे पीचे सरकार लोक कर.
हम्म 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 बरं, सरकार म्हणतं की बेरोजगारी, बाकीचे लोक म्हणतात की बेरोजगारी महायुती सरकारमुळे वाढली, त्याचं काय?
नाही, त्याचं काय नाही, पण सरकार तर.
हम्म ह्याचंच येणार.
हां.
बाबा, काय नाव नाव सांगा.
यादव.
यादव, पूर्ण नाव सांगा की.
हां, यादव ज्ञानोबा काळे.
काय वाटतं सध्या आता निवडणूक आहे आता आमदारकीच्या, कशी आहे हवा?
चांगला आहे
हवा कोणाची आहे?
हवा. आता बघा, आपण रानात राहणारी माणसं आहोत.
हम्म तरी पण आता मतदान करतच असाल की रानात?
मतदान करताव.
हां, मग हम्म हवा कोणाची आहे मग आता निलंग्यात?
हां, मतदान करताव. आता निलंग्यातली हवा आपण म्या निलंग्याला जाऊन सहा महिने झाले,
हम्म आता पदयात्रा झाली की तुमच्याकडे?
मला काहीच कळत नाही निलंग्यातलं.
नाही नाही, पद पदयात्रा बाबा.
होय, हा का सांगावं,
सर मला विचार इकडं.
कुणाचं सांगावं हो? आमदार कोण की आमदार तर केळगावला येऊन निवडणुकीच्या वक्ताला येतोय, पुन्हा काय?
हां हम्म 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 म्हणजे आमदार आता आले नाहीत का तुमच्या गावात?
हा हा नाही बाबा.
नाही आले गावात.
हां हां
आता पदयात्रा झाली वाटतं, ते तेव्हा भेट नाही का?
काय की बाबा, हा कोणचे?
हां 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 हां
हा, हे काही रोड बघा की फोटो काढून, हे काही डिवायडर व्हायचं होतं, हे काही हे बी झालं नाही.
हां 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 बरं बाबा, निलंगा ऐका की, निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराचं नाव काय?
हा
नाव तरी माहीत आहे का?
निलंग्याच्या नाही माहीत बाबा,
हां, नाव माहीत नाही.
मला विचारा सर इकडं, मी सांगतो.
हम्म हम्म हम्म
तेव्हा तेव्हा त्यांना विचारा.
मी सांगतो.
नक्कीच काय होत आहे की हे शेतकरी होते, शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, प्रत्येकाचं मत वेगळं आहे. इथं प्रत्येकाला आर्टिकल एकोणीसनुसार प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यानुसार आपण या सगळ्या गोष्टी त्यांच्या ह्या सगळ्या ह्याच्यातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर ह्या निलंगा विधानसभा मतदारसंघात नेमकी हवा कुणाची आहे, चर्चा कुणाची आहे, हे सगळं जाणून घेतो. आता एक छोटा मुलगा मला बोलायचं मला बोलायचं म्हणतोय. तू कितवीला आहेस बाळा?
मी बारावीला.
बाराला. मतदान आलंय का?
नाही.
नाही आलं का? आता तू आता मग कसं तुला काय मतदान?
हं. मी सांगतो की कोण.
हां हां सांग.
मला फक्त बी जे पीची सरकार एवढं वर्ष होती, काय पण केलं नाही बी जे पीची सरकार.
हां हां
हां, आता जर काँग्रेसचं जर सरकार आली, ती लाडकी बहीण योजना आता एवढ फक्त यांनी मतदान आहे तेव्हापर्यंत लाडकी बहीण योजना करतात.
हां हम्म
पुन्हा यांनी लाडकी बहीण योजना करत नाहीत, लाडका भाऊ योजना करत नाही. फक्त ह्यांनी आपल्या अ, अ, मतदानसाठी यांनी लाडकी बहीण योजना चालू केल्यात, काहीच नाही. पुन्हा जर ह्यांनी एक पण लाडकी बहीण योजना करत नाहीत, काहीच करत नाहीत, फक्त एवढं करतात. मला फक्त काँग्रेसची सरकार पाहिजे.
मला सांगा, तू बारका आहेस आता, अं, म्हणजे छोटा आहेस, म्हणजे आता तुझं मतदान आलं नाही म्हणून तुला छोटा म्हणतोय मी.
हां, बारका. छोटा, छोटा.
आता काय होतंय की अं, सध्या तुझं भविष्य आहे, पण असं बी चालू आहे की महायुती सरकार असल्यामुळे बेरोजगारी खूप वाढली, असं आहे का?
काहीच विषय नाही हो सर, तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना फक्त ही मतदान चालू आहे म्हणून ह्यांनीच केल्यात, काहीच नाही लाडकी बहीण योजना. हां, आता ही रोड बनायचं काय हे केळगाव सर सांगा मला तुम्ही. हां, कशासाठी केल्यात ही मतदान आहे म्हणून यांनी लाडकी बहीण योजना चालू केल्यात. पुन्हा
आता तुम तुमच्याकडल्या आमदारांनी इथं पदयात्रा काढली की त्याचं भे भेट दिली नाही का तो त्यांच्या पदयात्रेला?
मला काहीच भेट नाही, आमची फक्त काँग्रेसची सरकार यायला पाहिजे.
राहुल गांधी आयडॉल आहेत तुझे.
हा, राहुल गांधी काय केली सरकारनं? काहीच उपयोग केला नाही, काहीच केलं नाही तर.
आता हा छोटा मुलगा आहे, त्यांना सांगतोय की सरकारनं काहीच अ, याचा फायदा केला नाही, काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे. त्याचबरोबर या सगळ्या सगळ्या आपण निलंगा विधानसभा मतदारसंघातला आढावा आपण घेतच राहणार आहोत. बघूयात पुढे.